नमस्कार. हा व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, होय तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो हा शब्द मी मुद्दाम वापरतोय. या सगळ्या तमाम हिंदू बांधवांना आणि भगिनींना हा sushil kulkarni करबद्ध विनंती करायला आलाय, तुमच्या चरणावर नतमस्तक होऊन विनंती करायला आलाय. बाबांनो, बस झालं आता, खरंच बस झालं आता. थांबूया आपण, कुठेतरी थांबलं पाहिजे. आपणच एकमेकांचे गळे कापत मारत सुटलोय की काय हा प्रश्न आता निर्माण होतोय. जेव्हा आमची एकता कोणी तोडू शकत नाही तेव्हा आमच्या एकतेला धक्का लावून आपसात संपविण्याचं हे कारस्थान चाललंय की काय असा प्रश्न पडतो. पुत्रप्रेमानं आंधळ्या झालेल्या धृतराष्ट्राला आणि आपला पती आंधळा आहे म्हणून पुत्रप्रेमात पतिप्रेमात आंधळ्या झालेल्या गांधारीला आपल्या कुळाचा नाश झाला आहे याचा राग आला आणि तिने यादव कुळाचा नायनाट करण्याचा शाप कृष्णाला दिला आणि यादव आपसात मरून संपले, मारून संपले. तसं काहीसं माझ्या हिंदू धर्मात होत आहे की काय? आपल्या कुटुंबातील व्यक्तीला सत्तेवर बसण्यासाठी ज्यांनी जीवाचा आटापिटा केला त्यांना बसता आलं नाही म्हणून ज्या हिंदुत्वाच्या आधारावर सत्ता बदलते आहे त्याच हिंदूंच्या मध्ये यादवी माजवून संपविण्याचा शाप कोण देत आहे का आणि हा शाप पूर्ण करण्यासाठीची व्यवस्था कोण करत आहे का याचा विचार हिंदू बांधवांनी करण्याची वेळ आली आहे. आणि तो विचार करण्याआधी आपला उगारलेला हात थांबवण्याची वेळ आली आहे. मित्रो, खरंच नाही का वाटत आपल्याला असं की बस झालं आता, कंटाळा आलाय आता, भीती वाटू लागली आता, घराबाहेर पडताना आपलं पोर घाबरत असेल, काय होईल माहित नाही. रोज संध्याकाळी एखादा फोन तरी Mumbai वाल्यांचा येतोच येतो की मराठवाड्यात काय काय होऊ शकतं. मराठवाड्यातल्या पोलीस अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना बोलताना असं वाटू लागतं की माझ्या वाट्याला उद्या काय वाढून ठेवलंय माहित नाही, कोणता गोंधळ वाढून ठेवलाय माहित नाही. आणि त्याही पेक्षा समाजातल्या प्रत्येक घटकाला हे जग असुरक्षित असल्याची जाणीव होते तेव्हा मित्र हो, आपण एका भयंकर बेदिलीकडे, अराजकतेकडे जात आहोत याची जाणीव लक्षात ठेवा. हात जोडून विनंती करतो बाबांनो, जात आणि त्यासाठी लागणाऱ्या आरक्षणासाठी आपण सगळे मिळून लढू.
पण आता एकमेकांच्या जीवावर उठणं आणि मारणं बंद करा. असं नव्हतं कधी, असं नव्हतं कधी आपल्याकडे. आपला दोस्त दोस्ताचा दुश्मन होतोय. एकमेकांच्या गळ्यात गळे घालून फिरणारे आम्ही, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा म्हणत फिरणारे आम्ही, एकमेकांचे कधी गळे धरायला लागलो कळलंच नाही. जात बघून मैत्री न करणारे आम्ही, किंवा आमच्या जातीशिवाय झालेल्या घट्ट मैत्रीला प्रामाणिकपणे निभावणारे आम्ही, आजकाल आपल्या जाती बघून एकमेकाशी संबंध ठेवायला लागलो. हे किती वाईट आहे. माझ्या एखाद्या मित्राने जो अन्य जातीचा आहे त्याने मला बामना म्हटल्यावर मी त्याला उत्स्फूर्तपणे दिलेली हाक ओ बोल असं म्हणून त्याला म्हटलेलं, आता त्याने मला बामना म्हटलं की हा माझ्या जातीवर शिवी घालतोय असं मला वाटू लागलंय. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती असेल? आपल्याच मित्रांच्या आधीच्या सारख्या व्यक्त केलेल्या भावनेला आपण आपल्या जातीवरचा हल्ला समजू लागलो आणि मित्राची मैत्रीची भावना विसरून आपण आता त्याच्याशी दुश्मनी करू लागलो. याच्या इतकी वाईट वेळ कोणतीच नसते मित्र. तो आपल्या जातीचा नाही म्हणून त्याची भेट टाळायची हे किती वाईट आहे. हे सगळं जे घडतंय ना ते राजकारणातून घडतंय हे लक्षात ठेवा. याचा तुमच्या भल्याशी संबंध नाही, याचा राजकारण्यांच्या भल्याशी संबंध आहे हे लक्षात ठेवा आणि आपलं वर्तन तसंच ठेवा. परळीत घडलेली हत्या ज्याने सगळं जग हळहळलं, रात्री गोळ्या घातल्या हो. बर, मेलेला कोण आणि मारणारा कोण? त्या मरळवाडीच्या सरपंचाला मारणारा ज्याच्यावरती आरोप आहे असा, आणि तो मेलेला एकाच जातीतील की हो, पण निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पक्षात काम करतायत म्हणून राजकीय हेतूने विरोध करून व्यवहाराचा विषय काढत आपल्या जवळच्या, म्हणजे खरं तर मारणाऱ्यांनी एकत्र येऊन मरणाऱ्याला सरपंच केलं होतं, मरणाऱ्याला सरपंच केलं होतं. राजकीय वैमनस्य एवढं वाढू लागलंय की थेट एका गोळी गोळी घालून जीव संपवावा वाटतोय. यापेक्षा दुर्दैवी अवस्था कोणती असेल मित्र? जे आपल्या सोबत होते, ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं आहे, जे आपल्या सुखदुःखात सहभागी होते, अशा माणसाला मारण्याची इच्छा होतीये. हा मेला तर बरं असं वाटू लागतंय. म्हणजे माझ्या व्हिडिओवर सुद्धा काही कमेंट होत्या, सुशा तू मरून जा.
याचं बंद झालं तर बरं. अहो, जेव्हा माझ्या व्हिडिओला युक्तिवाद म्हणून माझीच काही माणसं जेव्हा मलाच काही वेगवेगळं बोलू लागतात तेव्हा वाटतं की काय करायचं या राजकारण्याचं, काय करायचं या राजकारण्यांचं. त्यांनी घोटाळे करावेत, लोकांनी ते बोलूच नयेत आणि त्यांनी बोलल्यावर जो बोलतोय त्याला बदनाम करायचं. हे जर करायचं असेल ना तर आपण थांबूयात ना. या हिंदू धर्मात फूट पाडण्यासाठीची, जातीच्या आधारावर फूट पाडण्यासाठीची व्यवस्था थांबविण्याचं काम तुम्हाला, आम्हाला, आपल्याला सगळ्याला मिळून करावं लागणार आहे. बा तोडून टाका त्या जातीच्या भिंती. काय काय नाही घडलं? अहो, घरं जाळल्या गेली हो, घरं जाळल्या गेली. किती घरं जाळल्या गेली? एक, दोन, तीन, चार, कितीतरी घरं जाळल्या गेली. माजलगावात घडलं, बीडला घडलं, बीडच्या बाहेर घडलं, प्रत्येक ठिकाणी हे घडलं. यात जातीय आंदोलनात सुद्धा कधीतरी समर्थन करणाऱ्या माणसानं एका दुसऱ्या वेळी विरोध केला म्हणून त्याच्या तोंडाला, आपल्याच जातीच्या माणसाच्या तोंडाला काळं फासल्या गेलं. यापेक्षा अजून संबंधातलं वितुष्ट काय पाहिजे? लोकांचे व्यवसाय बेचिराख केले गेले, हॉटेलं जाळल्या गेली, घरं जाळल्या गेली आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिक्रिया म्हणायचं. थांबायला पाहिजे कुठतरी, थांबायला पाहिजे. कोणीही करो, अमक्या नेत्याला गावात प्रवेश नाही, अमका नेता आला तर त्याला हकलून लावलं, प्रवेश नाही म्हणून वेशीवर थांबवलं. कधी ही जात प्रवेश बंदी तर कधी ती जात प्रवेश बंदी, कधी या जातीने पिटाळलं तर कधी त्या जातीने पिटाळलं. गावात प्रवेश बंदी ज्यांना केली ते हिंदू, ज्यांनी केली ते हिंदू, ज्यांनी पिटाळलं ते हिंदू, ज्यांना पिटाळलं ते हिंदू. आम्हीच आमच्या माणसांना संपवत मारत चाललो. जीव घेण्यापर्यंत विषय चाललाय. एकमेकांशी वैर आणि कटुता एवढं येऊ लागलंय की हा जगात अस्तित्वात नसावा इथपर्यंत आम्ही चाललो. आमच्या पोराबाळांना घराबाहेर पडताना भीती वाटावी इतकी असुरक्षितता निर्माण होणार असेल ना तर राजकारण गेलं चुलीत. मंडळी, आपण आपले संबंध जोपासूया एवढंच. नमस्कार.